जत आणि मिरज विधानसभेवर जनसुराज्य शक्ती पक्षाचा दावा. जनसुराज्यचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची पत्रकार परिषद. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर विविध महायुतीचे पक्षाचा मिरज विधानसभेवर दावा युद्ध चालूच आहे. शिवसेना शिंदे गट, People's Republican Party of India Kawade गट यांनी आधीच मिरज विधानसभेवर दावा केला आहे. तर आज महायुतीचा मित्रपक्ष असणाऱ्या जनसुराज्य शक्ती पक्षाने देखील आम्ही जत आणि मिरज विधानसभेवर आग्रही असल्याचा दावा केला असून वरिष्ठ पातळीवर आदेश दिल्यानंतर आम्ही जागा लढू, पण आम्ही जत आणि मिरज विधानसभेवर आग्रही असल्याची माहिती जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
त्यामुळे पक्षानेही जागा आणि जतमधलं बसवराज पाटील या दोन जागा त्या ठिकाणी आम्ही ह्या जिल्ह्यात ह्याच्या आधी लढवलेल्या आहेत. त्यामुळं आम्हाला त्या ठिकाणी सांगलीमध्ये मधल्या काळामध्ये जयश्री पाटील यांना लढवून आम्ही सांगली विधानसभा मतदारसंघात त्या ठिकाणी पक्षाचा उमेदवारी देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. तर तोच प्रयत्न आम्ही आज हे केला. तर ज्या ज्या जागा आमच्या महायुतीमध्ये लोकसभेला आम्हाला जागा नकोत म्हणून आम्ही सांगितलं, मात्र सक्रियपणे आम्ही आमच्या महायुतीचं काम सगळीकडे करणार आहोत हे आमचं त्या ठिकाणी आम्ही सांगितलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आम्ही मिरजेच्या मेळाव्यातच त्या ठिकाणी कोरे साहेबांनी डिक्लेअर केलं. तर त्यामध्ये आम्ही मग ह्या जागा मागण्या आमच्या केलेल्या आहेत, ह्या मागणी होणारच आहे की कुठल्या कुठल्या आम्हाला जागा, जसं कोल्हापूरमध्ये आम्ही पन्हाळा शाहूवाडी कोरे साहेबांचा सिटिंग मतदारसंघ आहे, हातकणंगलेत मागच्या वेळेला अशोक रमाने बापू हे 2 नंबरला आले, 9,000 मतांना पडले. त्याचबरोबर करवीर विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या उमेदवाराला जवळजवळ 42,000 मतं पडली, तो मतदारसंघ. चंदगडमध्ये आमच्या उमेदवाराला मागच्या वेळेला 28,000 मतं पडली. असे जे मतदारसंघ आम्ही लढवले त्यांच्या तर आमची थोडीफार ताकद आहे. त्याचबरोबर भाजप, शिवसेना, अजितदादा गटाची, त्याचबरोबर इतर सर्वच आमच्यामध्ये असणारे RPI, Jogendra Kawade सरांचा गट आहे, सदाभाऊ खोतांचा गट आहे, ह्या सगळ्यांचा आम्हाला जे पाठबळ मिळून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं यश कसं मिळेल ह्यासाठी प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आम्ही आमच्या मागणी, ज्या आमच्या जागा आहेत त्याच्या मागणी आम्ही वरिष्ठांकडे केलेली आहे आणि करणार आहे.
सांगली जिल्ह्यात जत आणि दोन.
त्या ठिकाणी आता मागतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.